मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नाव घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बिसमीट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडं पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे बाय चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत अरे घर देत का ఇవా దా రూపాయ రూపాయ అరే అధిక పైసరా దోన్ కిల్ల नाहीये सर अरे आपले विस्तार विस्ताराधिकारीगंडे दोन रुपये देत का इंजिनिअरला तुबागे ऐकता ना पीओ ला दोन रुपये देत का बाबा झरपूर माहिला शेतकऱ्याला मदत करते का बाबा देतो आत्महत्या केली त्याची राख देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टळीवरची राख घेऊन आला राख हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमड्याचा काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमाना आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागत हे आमदार साहेब आमचे बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसील ला, ला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं का चालू आहे व्हिडिओला सांगितलं सिओला सांगितलं कोणी घर पैसे काढून द्यायला तयार नाही आता आपण तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे शिओला देऊ साधे पैसे विभागीय आयुक्त तो ला पैसे कलेक्टर ला पैसे एसपी पी साहेबाला

सर दोन रुपये द्याव सर कुला द्याव सर पैसे नाही द्यावं सर तुम्ही द्याव सर दोन रुपये इंजिनियरला ला पंचवीस लागते सर द्या शेतकऱ्याला सर नाही तुम्ही दोन रुपये द्या सर द्याव सर पैसे हे देशाच्या सैनिक आणि पैसे मागायला आपल्याला कोणा पैसे दिले भाऊ इकडे तहसील मध्ये कोणी पैसे दिले आपल्याला गरीब शेतकऱ्याला पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ बीडीओ पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण ला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ दे रहे दो रूपए दे दे भाई अरे इंजीनियर को लग रहे भाई गए भाई इंजीनियर मांग रहा यार यार। दे दे यार। ए भाई वीडियो मांग रहे यार पैसे दे, दे दे भाई दो रूपए तुम्हारे में घर नहीं आ आ आया क्या मांग रहे पैसे मांग रहे ना अरे दे दो यार निको को दो दो रुपए इंजीनियर मांग रहे यार भैया दे दो साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला द्यायचं भाऊ घरकुलवाल्या भाऊ देत का दोन रुपये भाऊ देत का दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला द्यायचं भाऊ अरे घरकुल मागा लागलं पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनी ऑर्डर भाऊ पैसे नाही तर भाऊ तुमचा पाया पडतो का काय करण्यासाठी द्यायला लागले भाऊ धन्यवाद दहा रुपये दिले भाऊ पाया पडतो अरे भाऊ भाऊ धन्यवाद भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत घेऊन पैसे मागत ते सीओ आपलं सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि ते व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपल्या पोलीस डिपार्टमेंट પૈસા માગું કા દોઢ રૂપે ઘરકુલાયર લે છે માય દેતા કાશ દેતા કા દોઢ રૂપેનીયર માય એ દોઢ રૂપિયા દે એન્જિનિયર લે છે માય બીડીઓ લે છે માર હા માય ગરકુલા પૈસા घरकुल बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटला फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा करून कमी कळले ना हा ना माय का वीस रुपये देतं का दहा रुपये

देता मेल पोलीस स्टेशन कोता का भाऊ दोन रुपये देता का भाऊ <laughs> ला लिहायचे ना भाऊ વિડીયો નહીં ભાઉન રૂપિયા ગણપુલાય ભાઉ ગણપુલા પૈસા પૈસા અરે દરે પૈસા ચાલ ભાઉ पैसे अरे कोणी पैसे देत नाही भाऊ गरिबाला गरीबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा कडनं छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागून राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमच्या पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनियरच्या हो नावाने द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला दोन रुपये देत का सीओला विभागायुक्तला दोन रुपये देत भाऊ घरकुलाचे पैसे मागून राहिला भाऊ बीसरूचा फोटो नाही म्हणता भाऊ लागतो फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्यांना घरकुल बांधलं भाऊ भाऊ देत का दहा रुपये भाऊ ते भाऊ दहा रुपये धन्यवाद भाऊ धन्यवाद आणि पोलिसाकडे मागतो भाऊ भीक पोलीस पोलिसाकडे मागतो भाऊ जर शिक पाणी नाही भाऊ पैसे मागतं पैसे इंजिनियर पाणी नाही घेत पैसे घेतय पैसे मागत इंजिनियर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बी मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे नरकोलाचा फोटो पैसे द्या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन इंजिनियर पैसे वापरायला सर आणि श्राफ टाकवा ला साहेब आहे साहेब आहे साहेब नाही मी इथं बसतो साहेब आहे पर्यंत पैसे वापरायला ते गरपुलाचे इंजिनियर व्हिडिओला देऊ शिओला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्तला आपण देऊ याच्यातून ते बघा भीक मागून जमा केले सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही राख आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा लोणी आहे सर त्याला अधिकाऱ्यांना देऊ सर आहे का साहेब आहे का कोणी म्हणजे आहे का साहेब सर आहे का कोणी आहे का सर तुम्ही जा सर तुम्ही जा सर दोन जा सर पैसे वापराय सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही कोणाकडे जायचं सांग द्या सर दोन रुपये द्या दोन रुपये सर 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 नाही सर कधी सर द्या की आले आले साहेब सर पैसे सर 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 द्या सर दोन रुपये द्या सर गरीबाला शेतकऱ्याला द्यावं सर द्या सर पैसे मागू लागले सर इंजिनियर व्हिडीओला देऊ सर आपण सिओला देऊ सर द्या सर सर टाकलं स्ला फोटो लागतो नाही ते पैसे नाही नाही सर द्या सर माझं झालंय सर माझं मला पैसे लागत सर द्यावं सर भीक मागतो सर सर द्या सर भीक द्या इंजिनिअरला देतो सर व्हिडिओला देतो सर सिओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडं नाही यायचं तर कुठं जायचं सर राख माहितीये का सर या राख हे शेतकऱ्याची आगाची झाडे नाही सर कस झाले माझ्या नाही आले अजून तालुक्यात म्हणजे ना सर बिसमिट बांधलं ना घरा टाकलं ना पंचवीस हजार काळच नाही म्हणते भिकाऱ्यासाठी वीज मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर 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 दोन रुपये जास्त बसतो सर मी

कंप्लेंट आता यादी नाव आलं सर मग नाव आल्यावर शेतकऱ्यांना घर बांधलं वाऱ्या वाघाचं पावसाच आता म्हणजे वीस मिनिट लागते वीस मिनटं असलं तर पैसे नाही जायचं निघत नाही फोटो काढत नाही म्हणतो शेतकरी किती किती दहा वर शेतकरी आहे भ्रष्टाचार चालू आहे सर आणि कोणाकडे जायचं नाही म्हणताय पंचायत समिती हा दिला दिलं सर तू अरे मग तुझ्या अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर आतापासून सॉल्व्हता पैसे देता ना सर मॅडमला nah. ना बेडशीट घ्या भेटलो मॅडमला रोज भेटलोय तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर त्याबद्दल वाट नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे तर व्हिडिओला व्हिडिओला म्हणा तुमचे काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ती पास करा बाकी काही बोलतो ठीक आहे बरं भाऊ बस झालं साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देत का तर